सीमा, आपण पाहतोय डोंबिवलीमध्ये सुद्धा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. कलाकार मंडळी शोभायात्रेमध्ये सहभागी होत आहेत. कसा एकूण माहोल आहे?
श्वेता, खरं तर आपण जर बघितलं तर शोभायात्रेच्या माध्यमातून अनेक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. डोंबिवलीच्या शोभायात्रेमध्ये एक वेगळं दृश्य सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकतेचा या ठिकाणी एक संदेश जो आहे तो दिला जातोय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो, मुस्लिम बांधवांच्या वतीनं या ठिकाणी शोभायात्रेवरती गुलाब फुलांची उधळण जी आहे ती केली जाते. सोबतच पाण्याची व्यवस्था या ठिकाणी त्यांच्या मार्फत करण्यात येत आहे. महिला असतील, लहान मुलं असतील, वरिष्ठ नागरिक असतील, राजकीय नेते असतील, कलाकार असतील, या सगळ्यांचं स्वागत गुलाबाच्या फुलांना फुलांनी केलं जात आहे. त्यांच्यावरती गुलाबाचे फूल हे उधळले जात आहे. सोबतच पाण्याची बॉटल आपण बघू शकतो या बांधवांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे एकीकडे मराठी संस्कृती जपत असताना दुसरीकडे एकतेचा संदेश सुद्धा या शोभायात्रेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. वेगळी अशी चित्र, वेगळं असं दृश्य आपण या शोभायात्रेमध्ये, डोंबिवलीच्या शोभायात्रेमध्ये बघतोय. आता गर्दी जी आहे, जी शोभायात्रा आहे, लहान मुलं असतील, गर्दी पुढे जात असताना आता चित्ररथ आपल्याला या रांगेत बघायला मिळत आहे. वेगवेगळे संदेश या चित्ररथाच्या माध्यमातून दिले जात आहे. सगळ्यांच्या हातामध्ये वेग संदेश देणारे फलक पाहायला मिळत आहे, वेगवेगळे बॅनर्स पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर भाषा आपण कशा पद्धतीने घराघरापर्यंत पोहोचवली पाहिजे, आपण कशा पद्धतीने मराठी भाषा जगवली पाहिजे, या संदर्भातले अनेक संदेश या शोभायात्रेच्या माध्यमातून दिले जात आहे. एकतेचा संदेश आपण बघितलंच. आता दुसरीकडे आपण या ठिकाणी बघतोय की महिलांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळत आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये डोंबिवलीमध्ये शोभायात्रा जी आहे ती निघालेली आहे. पर्यावरण, आपण पर्यावरणाची ज्या कशा प्रकारे देखभाल केली पाहिजे, पर्या झाडं वृक्ष वृक्ष लागवड केली पाहिजे, या सगळ्या संदर्भातले सामाजिक संदेश या ठिकाणी महिला देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लहान लहान मुलं आपल्याला या शोभायात्रेमध्ये बघायला मिळत आहे. वेगवेगळे देखावे या ठिकाणी साकारले जात आहेत. तरुण तरुण मुली असतील, तरुण मुलं असतील, मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. एकमेकांना एक वेगळाच डोंबिवलीकरांचा जो उत्साह आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. या संपूर्ण रस्त्यावरती आपण बघतोय की भगवामय वातावरण, एक वेगळं चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे जे ठिकठिकाणी गुढी उभारल्या गेलेल्या आहेत, तर इमारतीमध्ये जे लोक शोभायात्रा बघत आहेत त्यांच्यामार्फत फुलं जी आहे ती उधळली जाते, पाण्याची सोय या ठिकाणी केली जाते. सोबतच एक वेगळा उत्साह बघणाऱ्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर प्रत्येक सण आपण पाहतोय की Maharashtra मध्ये मोठ्या उत्साहात साजरा करतोय आणि त्यानिमित्तानं मराठी नववर्षाला सुद्धा आजपासून सुरुवात झालेली आहे.
अगदी
त्यामुळे सगळ्यांमध्येच वेगळा आनंद, वेगळा उत्साह पाहायला मिळतोय.
अगदी धन्यवाद सीमा आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.